हो हो मित्रांनो, बिग बॉस आता बंद पडणार आहे, कारण आर्याला घराच्या बाहेर काढल्यामुळे सगळे नेटकरी संताप व्यक्त करतात. कारण आर्याला घराच्या बाहेर काढले ही आर्याची बिलकुल चूक नाही असं म्हणतात. सगळेजण म्हणतात की निखिला जी मारली आहे त्याच्यामुळे जर बिग बॉस जर आर्याला घराच्या बाहेर काढतंय तर मग आम्ही बिग बॉस शो बघणार नाही. कारण निकी एवढं परेशान करते समोरच्याला तर समोरचा चिडणारच ना, मारणारच ना. कारण प्रेक्षकांना एवढा राग येतो त्या निकीचा, मग आर्याला किती कंट्रोल करत असेल यार. फर्स्ट डे पासनं निकी तिला टार्गेट करत होती, त्यामुळे आर्याची भडास निघाली. आता ब- भाऊच्या धक्क्यावरती भाऊंनी तो निर्णय घेतला की बाबा मी तर अं, खूप अं, रागात आहे म्हणे, मला तर हे खूप चांगलं वाटत नाहीये आर्याने जे काही केलेलं आहे निकीसोबत वगैरे. अरे पण निकीची जी चूक आहे ती बघा ना. सगळेजण रितेश भाऊंवर संताप व्यक्त करतायत, बिग बॉसवर, कलर्स मराठीवर, सगळ्यांना टॅग करून सगळेजण अं, शिव्या देत आहेत की म्हणतात की यार हे खूप चुकीचं करताय तुम्ही, आम्ही आता बिग बॉस बघणार नाही, बिग बॉस शो बंद करा आणि बंद झाला पाहिजे. Welcome, नमस्कार, सुस्वागत मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे पीपी म्हणजेच पेन पेपर एंटरटेनमेंट. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब.